ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडी माजी शहराध्यक्ष सुजाता दिलीप भोईर व उद्योजक दिलीप भोईर यांच्या घरी दीड दिवसांच्या गणरायाचे ढोल ताशांच्या नादात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात तसेच मोरया रे बाप्पा मोरया रे एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकारच्या गजरात सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले. सुजाता भोईर यांच्या घरी हजारो भाविकांनी उपस्थित राहून गणपती बाप्पाचे दर्शन घेतले व तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी महिला शहराध्यक्ष सुजाता भोईर यांनी सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सालाबादप्रमाणे यंदाही शिवगंगा नगर येथे दीड, पाच, सात व दहा दिवसांच्या गणरायाचे विसर्जन करण्याकरिता कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आली असून सदर कृत्रिम तलावाचा जास्तीत जास्त वापर करावा आणि माती व शाडूची मूर्ती सगळ्यांनी वापर करावा असे आवाहन सुजाता भोईर यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, भाजपा महिला शहराध्यक्ष माजी. दरवर्षी प्रमाणे आमच्या घरी गणपती बाप्पा गणपती बाप्पाचे आगमन होतं आणि खूप आनंद आणि उत्साह होतं. तसेच मी सर्व अंबरनाथ शहरवासियांना गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा देणार आणि तसेच माझे तमाम नागरिकांनाही मी आवाहन करणार की सगळ्यांनी कृत्रिम तलावाचा वापर करावा आणि शाडूच्या मूर्तीचा वापर करावा आणि जास्तीत जास्त पर्यावरण हानी होणार नाही याची काळजी घ्यावी आणि आपली सुद्धा काळजी घ्यावी. व्यवस्थित जे दीड दिवसाचे गणपती असतील, पाच दिवसाचे असतील, सात दिवसाचे असतील आणि आपल्या अनंत चतुर्दशीचे दहा दिवसाचे गणपती असतील, तर सर्वांनी कृत्रिम तलावाचा वापर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.